आज आपण एका अशा तंत्रज्ञानाचा आढावा घेणार आहोत जे AIचं भविष्यच बदलून टाकतंय. हो, आपण बोलतोय एनव्हिडियाच्या Nemotron-3 आर्किटेक्चरबद्दल. बघा, कित्येक वर्षांपासून AIच्या जगात एकच गोष्ट ऐकू येत होती, जितकं मोठं मॉडेल तितकं ते चांगलं. पण आता असं वाटतंय की हे जे मोठे मोठे मॉडेल्स आहेत ना, ते आता त्यांच्या शेवटच्या टप्प्यावर आले आहेत. आणि या समस्येला एक नाव आहे, क्वाड्रॅटिक बॉटलनेक. आता हे नाव जरा अवघड वाटेल, पण सोप्या भाषेत सांगायचं तर मॉडेल मोठा केलं की त्याला लागणारी मेमरी आणि कॉम्प्युटेशनल पॉवर अक्षरशः घातांकाने वाढते आणि मग एका पॉइंटनंतर ते चालवणं जवळजवळ अशक्य होऊन बसतं. तर मग आपण हेच सगळं समजून घेऊया. आधी बघूया की ही AI स्केलिंगची नेमकी समस्या आहे तरी काय. मग नेमोट्रॉन इंजिनच्या आत डोकावू, त्यानंतर हे पाहू की यातून आपल्याला कोणती नवी ताकद मिळतेय आणि शेवटी एनव्हिडियाची ह्यामागची मोठी रणनीती काय आहे. आणि इथेच Nemotron-3ची एंट्री होते, कारण आता इंडस्ट्रीला फक्त एक मोठा सगळं काम करणारा चॅटबॉट नकोय. आता गरज आहे ती छोट्या छोट्या खास कामांसाठी बनवलेल्या एकदम कार्यक्षम अशा एजंट्सच्या टीमची. तर हीच अडचण दूर करण्यासाठी एनव्हिडियाने Nemotron-3 फॅमिली समोर आणली आहे. आणि हे काही साधंसुधं अपग्रेड नाहीये, तर मॉडेल आर्किटेक्चरकडे बघण्याचा एक पूर्णपणे नवीन दृष्टिकोन आहे. या फॅमिलीमध्ये आपल्याला तीन वेगवेगळे मॉडेल्स मिळतात. एक आहे नॅनो, जो रोजच्या छोट्या मोठ्या कामांसाठी एकदम परफेक्ट आहे. मग येतो सुपर, जो थोड्या जास्त गुंतागुंतीच्या कामांसाठी वापरला जाईल. आणि मग आहे अल्ट्रा, जो भविष्यातल्या मोठमोठ्या संशोधनांसाठी बनवला गेलाय. पण मग प्रश्न येतो की हे इतकं कार्यक्षम कसं आहे? तर यामागचं रहस्य आहे मिक्सचर ऑफ एक्सपर्ट्स किंवा MoE. याला असं समजा की तुमच्याकडे वेगवेगळ्या विषयांतल्या तज्ज्ञांची एक टीम आहे. जेव्हा एखादं काम येतं तेव्हा तुम्ही सगळ्या टीमला कामाला लावत नाही, तर फक्त त्या कामासाठी जो योग्य एक्सपर्ट आहे त्यालाच बोलावता. यामुळे काय होतं? वेग वाढतो आणि ऊर्जा प्रचंड वाचते. Nemotron-3ची रचना तीन मुख्य स्तंभांवर उभी आहे. पहिला स्तंभ आहे Mamba 2 लेयर्स. हे एक नवीन तंत्रज्ञान आहे जे डेटावर प्रक्रिया करण्याचा वेग वाढवतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पारंपरिक मॉडेल्सच्या तुलनेत खूप कमी मेमरी वापरतं. त्यानंतर दुसरा स्तंभ येतो तो म्हणजे आपले जुने आणि विश्वासू Transformer लेयर्स. कारण आजही जेव्हा खोलवर जाऊन विचार करायचा असतो किंवा एखादं लॉजिक लावायचं असतं तेव्हा यांच्यापेक्षा चांगलं कोणी नाही. त्यामुळे Nemotron-3ने दोन्ही जगातलं बेस्ट एकत्र आणले. आणि मग येतो तिसरा स्तंभ, MoE राउटर. हा एखाद्या हुशार ट्रॅफिक कंट्रोलरसारखं काम करतो. कोणतं काम कोणत्या एक्सपर्टकडे पाठवायचं हे तो ठरवतो. यामुळे कामाची विभागणी एकदम अचूक होते. तर मग या तिघांमुळे काय होतं? आपल्याला एक असं हायब्रिड इंजिन मिळतं ज्यात मांबाचा वेग आहे आणि Transformer ची अचूकता, म्हणजेच स्पीड आणि प्रिसिजन दोन्ही एकाच पॅकेजमध्ये. पण हे सगळं फक्त स्पीड आणि इफिशियन्सीबद्दल नाहीये. हे नवीन इंजिन डेव्हलपर्सच्या हातात काही जबरदस्त सुपर पॉवर्स देतं, ज्यामुळे ते मॉडेलवर पूर्ण नियंत्रण मिळवू शकतात.
उदाहरणार्थ, याची कॉन्टेक्स्ट विंडो बघा, तब्बल 1,28,000 टोकन्स. याचा अर्थ काय? म्हणजे तुम्ही अख्ख्याच्या अख्खा कोड बेस किंवा एक मोठा रिपोर्ट एकाच वेळी या मॉडेलला देऊ शकता आणि ते त्याचा संदर्भ लक्षात ठेवून काम करेल. तुकड्या तुकड्यांमध्ये डेटा देण्याची गरजच नाही. आणि इतकंच नाही, हे मॉडेल मल्टी टोकन प्रेडिक्शन पण करतं. जुनी मॉडेल्स काय करायची? एका वेळी फक्त पुढचा एकच शब्द ओळखायची. पण नेमोट्रॉन एकाच वेळी पुढच्या शब्दांचा अख्खा ब्लॉक ओळखतो. म्हणजे ते फक्त पुढची पायरी नाही, तर पुढच्या चार पाच पायऱ्यांचा विचार करून चालतं. आता या सगळ्या बुद्धिमत्तेला अजून ऑप्टिमाइज केलंय NVP4 प्रिसिजनने. हे एक नवीन 4 बिट डेटा फॉर्मॅट आहे, जे अचूकतेशी तडजोड न करता मेमरीची गरज आणि खर्च प्रचंड कमी करतं. म्हणजे कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त काम. आणि एक भारी गोष्ट म्हणजे निमोट्रॉन फक्त डेटा वाचून हुशार होत नाही, ते अक्षरशः प्रॅक्टिस करतं निमो जिम्स नावाच्या डिजिटल सरावाच्या ठिकाणी. इथे ते कोडिंग, गणित यांसारख्या गोष्टींचा सराव करतं, त्याची कामगिरी तपासली जाते आणि मग त्यातून मिळालेल्या चांगल्या डेटाने ते स्वतःला अजून सुधारतं. आता एका अशा फीचरबद्दल बोलूया जे खरंच गेम चेंजर आहे. याचं नाव आहे थिंकिंग बजेट. हे डेव्हलपर्सच्या हातात एक शक्तिशाली रिमोट कंट्रोल देतं. याचा अर्थ डेव्हलपर अक्षरशः डायल फिरवून ठरवू शकतो की मॉडेलने किती खोलवर विचार करायचा. समजा पटकन उत्तर हवंय तर डायल कमी करा, जर एकदम सखोल विश्लेषण हवं असेल तर डायल वाढवा. यामुळे खर्चाचा आणि वेळेचा अंदाज अगदी अचूक लावता येतो. पण हे तंत्रज्ञान तर कथेचा फक्त एक भाग झालं. दुसरा आणि कदाचित त्याहूनही महत्त्वाचा भाग आहे एनव्हिडियाची यामागची रणनीती. त्यांना फक्त एक प्रॉडक्ट विकायचं नाहीये, तर याला जगभरात एआयचा पाया बनवायचा आहे.
आणि ते हे कसं करणार आहेत? तर ते सगळं काही ओपन करत आहेत. मॉडेल वेट्स, ट्रेनिंगसाठी लागणारा प्रचंड डेटा आणि कस्टम एजंट्स बनवण्यासाठी लागणारे टूल्स, सगळं काही ओपन लायसन्सखाली उपलब्ध करून देत आहेत.
तर मग ह्यामागचं गणित काय आहे? खूप सोपं आहे. जेव्हा एनव्हिडिया तुम्हाला सर्वोत्तम आणि ऑप्टिमाइज केलेलं ओपन सोर्स सॉफ्टवेअर देतं, तेव्हा तेच चालवण्यासाठी सगळ्यात चांगलं आणि किफायतशीर ठिकाण कोणतं ठरतं? अर्थात एनव्हिडियाचं स्वतःचं हार्डवेअर. ही एक जबरदस्त खेळी आहे. आणि हे आपल्याला एका मोठ्या प्रश्नाकडे घेऊन येतं. जेव्हा असे विशेष नियंत्रणात असलेले आणि ओपन एआय एजंट्स जगभरातल्या डेव्हलपर्सच्या हातात येतील, तेव्हा काय काय नवीन गोष्टी घडतील? विचार करा, यातून एक नवीन जगच तर तयार होणार नाही ना?